करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
महिलांचा प्रतिसाद कसा?
नाही, मी सांगण्यापेक्षा आपल्याला दिसतोय की महिलांचा किती मोठा प्रतिसाद आहे. अ, कारण एकतर शाहू महाराजांचा पूर्वापार चालत आलेला त्यांना आपला अ, कोल्हापूरचे लोक अगदी मान सन्मानाने अ, ते अम, मान सन्मान कोल्हापुरात आहेच, अ, पण त्यांचं कर्तृत्वही तितकंच मोठं आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी वेगवेगळे संकल्प आणि अ, जे काही अजेंडा मांडलेला आहे त्या अ, त्याच्या पार्श्वभूमीवरती महिला खूप आनंदी आहेत आणि थोडक्यात असं वाटतं की विजयाचीच रॅली आहे की काय.
परवा महाविकास आघाडीची सभा झाली, उद्धव ठाकरे आले होते, शरद पवार आले होते, त्याचा फरक काय पडतो का?
शंभर टक्के पडणार, कारण अ, ज्या पद्धतीनं या दोन्ही मोठ्या नेत्यांनी अ, संबोधित केलं नागरिकांना आणि खऱ्या अर्थानं बदल का करायचा आहे आणि अ, कशासाठी अ, शाहू महाराज हे त्यांच्या शब्दात जे काही अ, न- म- सगळ्यांना मार्गदर्शन झालं आहे त्या पद्धतीने नक्कीच तो प्रभाव सगळ्या नागरिकांवरती पडणार आहे आणि उत्साहाचं वातावरण कार्यकर्त्यांबरोबर नागरिकांमध्येही आहे.
महायुतीचे ज्येष्ठ नेते सुद्धा कोल्हापूर दौरे करत आहेत. गृहमंत्री काल येऊन गेले, योगी आदित्यनाथ येऊन गेले, पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले. याचा काय परिणाम होईल असं वाटतं निवडणुकीवर?
नाही, काय मला असं आवडेल की त्यांचं काय म्हणण्यापेक्षा आमच्याकडे खूप चांगलं वातावरण आहे आणि अ, एक विजय समोर आम्हाला दिसतोय एवढंच मी बोलेन. कारण विरोधाला टी- म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, विरोध करणं ह्यापेक्षा आम्ही आम्ही काय करतोय, आमच्याकडच्या चांगल्या बाजू काय आहेत किंवा काय योजना आम्ही आणतो ह्याच्यावरती अ, समाजोपयोगी आणि लोकोपयोगी काय धोरणं असतील ह्यावरती भर द्यावा असं वाटतं.
शाहू महाराज किती लीडने मतदानाने विजय होतील असं वाटतं तुम्हाला?
अ, स
त्यात महिलांचं किती टक्के असेल योगदान?
अ, किती टक्के म्हणण्यापेक्षा सर्वाधिक आम्ही तर सगळ्यांना हाक दिलेली आहे की यावेळी आपण रेकॉर्ड ब्रेक असं म महिलांनी मतदान करावं आणि त्याला त्या उतरतील असं अ, आशा आहे आमची.
एकंदरीत विजयाबद्दल काय सांगाल?
हां, मी आत्ता तेच म्हणाले की अ, जसं काही आम्ही विजयाची रॅली काढतोय की काय असं एक वातावरण आहे आणि अ, ज्या ज्या त्या लोकांना अ, ठिकठिकाणी म्हणजे नागरिकांमध्ये अ, रुजलेले आहेत महाराज आणि त्यांचा अजेंडा महत्त्वाचं म्हणजे काय की शहराबद्दल आणि देशाबद्दल, राज्याबद्दल असलेली तळमळ.
होणार आहे.
कारण एवढे मोठे राजे, त्यांना काय गरज आहे की ह्या निवडणुकीत ह्या वयात उतरायची, पण त्यांचा जो विचारांचा वारसा आहे आणि एक तळमळ आहे अ, जनतेसाठी करण्याची, ती आजही तशीच दिसते आणि ह्याच्या पार्श्वभूमीवरती की अ, महाराजच हवेत अशी एक भूमिका कोल्हापूरकरांनी घेतलेली आहे.